तांत्रिक बाबींवर काही गोष्टी अडकतात, त्यामुळे आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबांना मदत देण्यास विलंब होतो. शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांचं दर्शना बंगल्यावर स्पष्टीकरण. तांत्रिक बाबी पूर्ण केल्यानंतर पात्र व्यक्तींना सरकारतर्फे मदत दिली जाईल. खोतकर यांची आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबांच्या मदतीवर प्रतिक्रिया. मनसेनं कामाला लागावं आणि सिद्ध करून दाखवावं. शिवतीर्थावर होत असलेल्या मनसे नेत्यांच्या बैठकीवर खोतकर यांची प्रतिक्रिया. डरकाळी फोडणारी वाघ हल्ला करत नसतात, तो फूस वाघ आहे. खोतकरांची काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्यावर टीका. तांत्रिक बाबींवर काही गोष्टी अडकतात, त्यामुळे आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबांना मदत देण्यास विलंब होतो, असं शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांनी आज दिनांक सात रोजी मंगळवारी सकाळी अकरा वाजता दर्शना बंगल्यावर माध्यमांशी बोलताना स्पष्ट केलंय. तांत्रिक बाबी पूर्ण केल्यानंतर पात्र व्यक्तींना सरकारतर्फे मदत दिली जाईल, असं खोतकर म्हणाले. पक्ष वाढवण्याचा अधिकार सर्वांना असून ते जर खरंच कामाला लागले असतील तर आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत, अशी प्रतिक्रिया आमदार खोतकर यांनी मनसे नेत्यांची शिवतीर्थावर होणाऱ्या बसलेल्या बैठकीवर बोलताना दिली आहे. मनसेनं कामाला लागावं आणि सिद्ध करून दाखवावं, असं देखील खोतकर म्हणाले. डरकाळी फोडणारे वाघ हल्ला करत नसतात, असं म्हणत तो फूस वाघ आहे, अशी टीका देखील खोतकर यांनी काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्यावर केली आहे.
हा, असं असेल तर मग ते निश्चितपणे या बाबीवर चिंतन केलं पाहिजे. काय असतं, लहान लहान बाबीवर थोडंसं लाल फितीमध्ये आपण ज्याला ते लाल फीत म्हणतो ना, त्याच्यामुळं ते काही तांत्रिक बाबीवर काही गोष्टी अडकतात. वारसाचे काही भांडणं असतात, वारस सांगतं की हे द्यायचं नाही, आमच्याशिवाय द्यायचं नाही. काहींच्या दोन परिवार असतात, मुलं असतात, आत्या असते, बहीण असते, त्यामुळं काही तांत्रिक बाबीमध्ये मा मागं मी चौकशी केली होती तर काही तांत्रिक बाबीमध्ये अडकलेले आहेत आणि काही मेडिकल सर्टिफिकेट हे ते बाकी या सर्व गोष्टीवर पोस्टमॉर्टम रिपोर्ट वगैरे वगैरे त्या तांत्रिक बाबी पूर्ण केल्यानंतर जे पात्र असतील त्या पात्र लोकांना निश्चितपणे मिळेल. पण तरी आपण आता ही बाब कानावर टाकता तर निश्चितपणे या संदर्भामध्ये मी तातडीनं पुन्हा एकदा दखल घेतो आणि मी प्रशासनातील सर्व उच्चपदस्थ अधिकाऱ्यांशी बोलतो याविषयी.
शिवतीर्थावर आज मनसे नेत्यांची बैठक बोलवण्यात आलेली आहे. महापालिका इलेक्शनच्या अनुषंगाने त्यांनी मोर्चे बांधणी सुरू केलेली आहे. काय सांगाल?
अर्थात शुभेच्छा आमच्या त्यांना. कोणालाही आपापला पक्ष वाढवण्याच्या संदर्भातला पूर्णपणे अधिकार लोकशाहीने दिलेला आहे. ते जर खरंच कामाला लागत असेल तर आनंद आहे मला, त्यांनी लागावं कामाला आणि आपलं सिद्ध करून दाखवावं.
जालन्यात एक भूकंप होईल असा दावा केलाय गोरंट्यालनी.
<laughs> फुस आहे तो, काय भूकंप कसला आहे तो, फुस भूकंप आहे तो. मी त्या त्याच्यावर बोलणार आहे सविस्तरपणे, पत्रकार परिषद घेऊन मी बोलेल. परंतु असे डरकाळे फोडणारे वाघ असे हमला करत नसतात. तो फुस वाघ आहे तो, काय विशेष नाही त्याचा.